डॉक्टर अशोक राणा लिखित आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद यांच्याकडून प्रकाशित गंगा गणेश कृत्समत आणि लोकायत प्रकाशनाकडून प्रकाशित चिंतामणीचे कळंब ही दोन पुस्तके मागवण्यासाठी त्वरित संपर्क करा. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य सात.
नमस्कार मित्रांनो, मी आहे अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण यापूर्वी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याविषयी दोन भागात माहिती पाहिली होती आणि या भागात आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि महात्मा गांधी यांच्याशी संबंधित एक शोध निबंध दोन हजार एकोणीसच्या दरम्यान मी लिहिला होता. आपल्या नागपूर इथे मराठी साहित्य आणि महात्मा गांधी या विषयावर एक चर्चासत्र झालं होतं चौदा आणि पंधरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस. यात काही शोध निबंध सादर झाले होते. त्या शोध निबंधाचं एक पुस्तक दोन हजार बावीस मध्ये प्रकाशित झालं. त्यात राष्ट्रपिता आणि राष्ट्रसंत प्रभव आणि प्रभाव या शीर्षकाचा एक निबंध माझा प्रकाशित झालाय. हे साहित्य अकादमीने प्रकाशित केलेलं पुस्तक असल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात हे वाचलं जातं आणि पुढे मागे याचा इंग्रजी किंवा मराठी हिंदी अनुवाद होऊ शकतो. नाही झाला तरी मराठी साहित्याच्या संदर्भात अतिशय महत्वाचे पुस्तक आहे, कारण महात्मा गांधी यांचा प्रभाव मराठी साहित्यावर कितपत झाला आहे आहे की नाही याची समीक्षा या सगळ्या शोध निबंधामध्ये केली होती. तर मी हा विषय निवडण्याचं कारण असं होतं की यापूर्वी राष्ट्रसंतांवर मी काही लेखन केलं. ते लेखन करताना माझ्या लक्षात आलं की महात्मा गांधींचा खूप प्रभाव एकंदर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या व्यक्तिमत्वावर पडला होता आणि त्यांच्या साहित्यावर पडला होता. प्रामुख्याने ग्रामगीता हा जो ग्रंथ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा, तर या ग्रंथामध्ये महात्मा गांधींची ग्रामस्वराज्याची संकल्पना साकारण्याचा प्रयत्न राष्ट्रसंतांनी केला आणि त्यात आपल्याही काही चिंतनाची भर टाकली होती. पण त्या ग्रामगीता या ग्रंथाचं वेगळेपणही आहे की यात राष्ट्रसंतांचं स्वतः स्वतंत्र चिंतन सुद्धा आहे. या विषयावर आपण मागे चर्चा केली होती. आता या ठिकाणी एक शब्द वापरलाय, प्रभव आणि प्रभाव. प्रभव या शब्दाचा अर्थ होतो स्वतंत्र निर्मिती आणि प्रभाव म्हणजे अर्थातच दुसऱ्याचा प्रभाव, जे कोणीतरी आधी मांडलेला आहे आणि त्या प्रभावाखाली लेखन झालेलं आहे किंवा एखादं व्यक्तिमत्व घडलं आहे, त्याला आपण प्रभाव म्हणतो.
हा प्रभाव समकालीन लोकांवरही होत असतो किंवा यापूर्वीच्या लोकांचाही होऊ शकतो. जसा मागच्या भागात आपण पाहिलं की महात्मा बसवण्णा यांच्या विचारातील काही सूत्र आपल्याला संत वाङ्मयात दिसतात, तशीच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भजनामध्ये दिसतात. असा प्रभाव एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत होत असतो. तेव्हा हे जे आपलं संचित आहे, म्हणजे संचित या अर्थाने की पूर्वीच्या लोकांनी करून ठेवलेली गोष्ट, जसं वडिलोपार्जित संपत्ती असते आणि तिच्यात भर टाकण्याचं काम आपलं असतं. काही लोकांच्या वाट्याला वडिलोपार्जित संपत्ती येत नाही, ते स्वतःच अर्जन करतात, त्याला अर्जित संपत्ती म्हणतात. तर वैचारिक क्षेत्रात मात्र स्वतंत्रपणे विचार मांडणारे लोक सुद्धा होऊन गेले नाही असं नाही, पण बहुतेक लोकांनी यापूर्वीच्या लोकांचं ऋण मानत त्यांच्या विचाराचा वारसा स्वीकारत आपण नवीन मांडणी कशी करू शकतो याचा अंदाज आपल्याला आणून दिला. तर या लेखामध्ये एक गोष्ट सांगितली आहे की महात्मा गांधीचा प्रभाव संपूर्ण भारताच्या आणि भारताबाहेरच्याही अनेक देशाच्या राजकारणावर सुद्धा झाला आहे. म्हणजे भारताच्या राजकारणावर स्पष्टपणे दिसून पडतो की एक प्रकारे सत्याग्रही संकल्पना महात्मा गांधींनी मांडली आणि ती त्यांना स्वतंत्रपणे सुचली असं लोकमान्य टिळक यांनी महात्मा गांधींच्या चरित्रावर प्रस्तावना लिहिताना आपलं मत मांडलं होतं की अडचणीच्या काळात त्यांना ते सुचली आणि त्यांनी ती शास्त्रपूत करून घेतली असं लोकमान्य टिळक म्हणतात. शास्त्रपूत म्हणजे तिला मान्यता मिळवून घेतली. आता लहान मूल आईला मागतं, मागताना ते रडतं किंवा मग काही आटापिटा करतं, हातपाय आपटतं, हा जो प्रकार तो लहान मुलाचा तो एक प्रकारचा सत्याग्रहच असतो, कारण त्याच्या दृष्टीने जे सत्य आहे त्याचा आग्रह करणं हे त्याचं कामच असतं, त्याला आपण बालहट्ट म्हणतो. अशाच प्रकारचे हट्ट जेव्हा राजकीय क्षेत्रात केले जातात तेव्हा त्याला सत्याग्रह म्हणतात. आणि ह्या सत्याग्रहाची संकल्पना ही महात्मा गांधींना सुचली होती ती अशा अडचणीच्या काळात की ज्या काळात आपल्याला प्रत्यक्षपणे प्रतिकार करता येत. म्हणजे इंग्रजांची राजवट जुलमी होती आणि त्यांच्याकडे प्रचंड सामर्थ्य होतं, ते सामर्थ्य आर्थिकही होतं, सत्तेचं तर होतच होतं, पण सोबतच शस्त्र सामर्थ्य सुद्धा होतं. तर अशा या एका बलाढ्य संस्थेला म्हणा, बलाढ्य शक्तीला शह द्यायचा असेल तर आपल्याजवळ शस्त्र नाही, आपल्याजवळ तेवढी माणसंही नाही आणि सत्ता तर नाहीच नाही. तर अशा तऱ्हेने सगळ्या अभावाचा सामना करता करता महात्मा गांधींना सत्याग्रहाची संकल्पना सुचली आणि ती मग सगळ्यांनी मान्य केली. त्याचा प्रभाव भारताच्या राजकारणावर आहे, काही बाबतीत समाजकारणावर सुद्धा आहे, काही बाबतीत अर्थकारणावर सुद्धा आहे. ते सर्वच क्षेत्रावर महात्मा गांधींच्या सत्याग्रहाच्या संकल्पनेचा प्रभाव झालाय. तर त्यामुळे त्यांना नाकारणं हे म्हणजे नतद्रष्टपणा ठरेल. काही लोक करतात तो मूर्खपणा, त्यांना तो लखला बसो, पण भारताबाहेर सुद्धा अनेक देशांनी महात्मा गांधींची प्रेरणा मानली आहे.
आणि जगात सर्वात जास्त लेखन ज्या राजकीय व्यक्तिमत्वावर झालं ते एकमेव महात्मा गांधीच होत, हे सगळ्यांनी मान्य केलं आहे. अशा परिस्थितीत त्यांचा प्रभाव एखाद्या व्यक्तीवर पडणे हे स्वाभाविक आहे, तो नाही असं म्हणणं हे सुद्धा अनैतिहासिक ठरेल. पण राष्ट्रसंतांवर तो प्रभाव झाला हे या ठिकाणी सिद्ध करण्याचा मी प्रयत्न केलाय. यापूर्वीच्या भागात आपण पाहिलं होतं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि महात्मा गांधी यांच्यातले संबंध मैत्रीपूर्ण होते, गुरु शिष्य असे काही संबंध नव्हते. कारण गांधी गीतांजली या त्यांच्या राष्ट्रसंतांच्या ग्रंथामध्ये त्यांनी म्हटलं की आमच्यात मैत्री होती, प्रेम होतं, पण गुरु शिष्य हे नातं नव्हतं. तर या सगळ्या गोष्टीचा आढावा या लेखात घेण्यात आला. यापूर्वीच्या लेखात सुद्धा तो परामर्श आपण घेतला. एक गोष्ट या ठिकाणी अशी सांगण्यात आलेली आहे की जेव्हा आपल्याकडे स्वातंत्र्य मिळायचं होतं एकोणीसशे सत्तेचाळीस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्या आधी अनेक लोकांनी आपापल्या परीने राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेतला. तर त्या भाग घेणाऱ्यापैकी तीन जे गट होते प्रमुख, तर त्या गटाची जी काही स्थिती होती त्याचा आढावा आपण या ठिकाणी घेतला. तर लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस या दिवशी लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर मग काँग्रेसमध्ये आधीच जो जहाल मतवादी पक्ष होता, जो टिळकांचा पक्ष मानला जातो, तर त्याचं रूपांतर पुढल्या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये झालं, आर एस एस झालं. आणि ते तसेच जहाल मतवादीच राहिले, परंपरावादी राहिले, प्रतिगामी राहिले, किंवा आपण म्हणू की जे काही जुनं आहे ते सोनं आहे हे मांडणारे झाले. आणि दुसरा एक वर्ग होता जो क्रांतिकारकांचाच होता, म्हणजे त्याला जहालच म्हणता येईल, पण त्यांना महात्मा गांधींचा जो मार्ग आहे सौम्य मवाळ हा मार्ग मान्य नव्हता. त्यांनी कम्युनिस्ट पक्षाची स्थापना केली. आणि तिसरा गट जो होता तो गांधीवाद्यांचा होता. त्यातले बरेचसे गांधीवादी हे मुळात टिळकांचे अनुयायी होते आणि त्यातले त्यात काही लोक जहाल मतवादी होते, पण महात्मा गांधींच्या विचारामुळे ते मवाळ झाले किंवा सत्याग्रह किंवा इतर त्यांच्या मार्गाचा अवलंब करणारे झाले. या सगळ्या गोष्टीची पुनरावृत्ती झालेली आहे, नाही असं नाही, पण याही ठिकाणी झाली. इथे एक गोष्ट सांगितली गेली या निबंधामध्ये की जेव्हा कम्युनिस्ट पार्टीची स्थापना झाली एकोणीसशे पंचवीस हे वर्ष जे आहे, टिळकांच्या मृत्यूनंतर पाच वर्षानंतर महात्मा गांधींच्या अनुयायांमध्ये विभागणी झाली. त्यात एक गट आर एस एसचा होता, दुसरा गट हा कम्युनिस्टांचा होता आणि तिसरा गट हा स्वतंत्र महात्मा गांधींच्या विचाराचा होता. तर कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाल्यानंतर ज्या स्वातंत्र्य मिळण्याचं जे काही वातावरण तयार झालं त्या काळात लेनिन हा मार्क्सवादाचा एक महत्वाचा प्रणेता, मार्क्सचा जो जवळचा अनुयायी मानला जातो, या लेनिनकडे श्रीपाद अमृत डांगे गेले. श्रीपाद अमृत डांगे हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक आणि ते लेनिनकडे गेले. आता आपण या बदलल्या परिस्थितीत काय करायचं? तर लेनिननी त्यांना सांगितलं की तुमच्या देशामध्ये कुणाला महत्व आहे आता? तर श्रीपाद अमृत डांगे म्हणाले की महात्मा गांधीचं खूपच महत्व आहे, दुसरा गट आर एस एसचा आहे, तर तो तर प्रतिगामी आहे आणि अशा गटामध्ये आपण नाही जाऊ शकत, पण आपल्याला महात्मा गांधीचा सौम्य मार्गही पसंत नाही. पण लेनिन म्हणाले की हे जरी खरं असलं तरी महात्मा गांधींच्या सोबत जनता आहे, तर ज्यांच्यासोबत लोक आहेत त्यांच्यासोबत तुम्ही जायला पाहिजे. अशा तऱ्हेने स्वातंत्र्य प्राप्तीनंतर महात्मा गांधींच्या विचाराची जी काँग्रेस होती तिच्यामध्ये कम्युनिस्ट पक्षांनी सतत आपला सहभाग नोंदवला, विरोध सुद्धा नोंदवला. ज्या ठिकाणी त्यांना पटलं नाही त्या ठिकाणी विरोध केला, पण सत्तेच्या सोबत ते सतत राहिले. अशा तऱ्हेने महात्मा गांधींचा प्रभाव कम्युनिस्टांवर सुद्धा होता. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा उदय हा स्वातंत्र्यानंतर जास्त प्रमाणात झाला, कारण स्वातंत्र्य प्राप्तीनंतर ते राष्ट्रीय चळवळीत जरी होते तरी त्यांनी सत्तेची जी काही फळं आहेत ती चाखायचं त्यांनी ठरवलं आणि सामाजिक क्षेत्रात काम करायचं ठरवलं. तेव्हा मग त्यांचा संबंध पुन्हा गांधीवादी लोकांशी आला. तर महात्मा गांधींचा प्रत्यक्ष संबंध जो आपल्या राष्ट्रसंतांशी आला त्याबद्दलची आठवण आपण यापूर्वी सांगितली की अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी तालुका, आता जो जो मोर्शी तालुका आहे, या मोर्शी तालुक्यामध्ये एकोणीसशे पस्तीस साली एक मोठा यज्ञ, रुद्रयाग नावाचा यज्ञ आयोजित केला होता. त्याचं पौरोहित्य नाशिकचे वेदशास्त्र संपन्न हरिनारायण संपन्न सोमनाथ शास्त्री सोमनाथ शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. आणि या यज्ञाचं जे यजमान पद आहे, यज्ञाला यजमान सुद्धा लागतो, हरिनारायण पालिवाल नावाचे एक व्यापारी होते, त्यांनी यजमान पद स्वीकारलं होतं. तर या यज्ञामध्ये तुकडोजी महाराजांना त्यांनी सन्मानाने निमंत्रित केलं आणि त्याची जाहिरात करताना तुकडोजी महाराजांचा पाठिंबा आमच्या यज्ञाला असं सांगितलं. हे तुकडोजी महाराजांना कळल्यावर त्यांना थोडं वाईट वाटलं की आपल्याला न विचारता आपलं नाव टाकलं गेलं. या यज्ञाला फारसा काही म्हणजे जेवढा प्रतिसाद पाहिजे तसा मिळाला नाही. शेवटी ते लोक महात्मा गांधीकडे आले, आपल्या राष्ट्रसंतांकडे आले आणि म्हणाले की आम्ही हे नाव तुम्हाला न टाकता न विचारता टाकलेलं आहे, त्याबद्दल माफी मागतो, पण आम्हाला आता हा यज्ञ यशस्वी करायचा तेव्हा लोकांना पैसे मागायचे आहेत, त्यासाठी आवाहन करा. मग अडचणी सापडलेल्या लोकांना राष्ट्रसंतांनी अशा तऱ्हेने आर्थिक मदतीचं आवाहन करून मदत केली आणि यज्ञ संपन्न झाला. हे सगळं यशस्वी जे कार्य आहे हे एका व्यक्तीला काही सहन झालं नाही, ज्याचं नाव ॲडव्होकेट जसी अकर्ते आहे. ते महात्मा गांधींचे अनुयायी होते, जवळचे होते. त्यांनी तक्रार केली महात्मा गांधींकडे की अशा तऱ्हेने राष्ट्रीय स्वातंत्र्याची चळवळ करणाऱ्या एका माणसाने यज्ञाला समर्थन देणं किंवा यज्ञाचं आयोजन करणं कितपत योग्य आहे. तर महात्मा गांधींनाही वाईट वाटलं की त्यांनी ऐकलं होतं की तुकडोजी महाराज अशा तऱ्हेने राष्ट्रीय चळवळीत काम करतायत, त्यांनी लोकांना जागृत केलं आहे आणि विशेषतः सैनिकांनाही मदत केलेली आहे पुढच्या काळात. तर त्या काळामध्ये लोकांमध्ये आंदोलन किंवा बहिष्कार, परदेशी वस्तूवर बहिष्कार अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये राष्ट्रसंतांचा सहभाग होता हे ऐकलं होतं महात्मा गांधींनी. तेव्हा त्यांना असं वाटलं की केव्हा तरी भेटावं, पण अचानक त्यांची भेट नागपूरला झाली. तर ह्या नागपूरच्या भेटीबद्दल एक गोष्ट सांगितली जाते की अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी राष्ट्रीय काँग्रेसला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तिचा सुवर्ण महोत्सव भारतभर साजरा झाला. पट्टाभी सीतारामय्या यांनी या निमित्त काँग्रेसचा इतिहास प्रकाशित केला होता. अकोला, विदर्भातल्या अकोला येथेही काँग्रेसचा सुवर्ण महोत्सव आयोजित केला असताना तिथे राष्ट्रसंतांना बोलवलं गेलं. त्यावेळी तिथे भाटे ग्राउंडवर झालेल्या प्रचंड सभेत महाराजांनी दणकेबाज भाषण दिलं वगैरे वगैरे. आणि चिमूर राष्ट्रीय सत्याग्रहाबद्दल आपली आपण माहिती पाहिली, त्याही ठिकाणी अशा तऱ्हेने आंदोलन झाली आणि त्याला हिंसक वळण प्राप्त झालं होतं. तर चिमूरला रक्षाबंधनानिमित्त राष्ट्रसंत गेले होते, तेव्हा त्यांनी तिथल्या शाळेवर आनंदाने राष्ट्रध्वज फडकवला. म्हणजे राष्ट्रध्वज तयार झालेला होता, तर राष्ट्रध्वजाचं महत्व त्यांनी त्यात भाषणात सांगितलं. आणि योगायोगाने नंतर एकोणीसशे छत्तीस साली राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली हिंदी हिंदुस्थानी परिषदेचं आयोजन नागपूरला करण्यात आलं होतं. या नागपूरच्या आयोजनामध्ये महात्मा गांधी नागपूरला तीन दिवस राहणार होते. तर तेव्हा तुकडोजी महाराज आणि महात्मा गांधी यांची भेट घडून यावी असं राष्ट्रसंतांच्या अनुयायांना वाटलं. आणि मग गांधीजी जिथे राहत होते तिथे धंतोली नावाचा एक भाग आहे नागपूरचा, त्या ठिकाणी गणपतराव टिकेकर नावाचे गृहस्थ जे महात्मा गांधींचे जवळचे होते अनुयायी, त्यांच्या निवासस्थानी महात्मा गांधी होते मुक्कामी. तर त्यांना भेटायला, महात्मा गांधींना भेटायला राष्ट्रसंत गेले आणि राष्ट्रसंतांना भेटायची इच्छा महात्मा गांधींची सुद्धा होती. तर दोघांमध्ये चर्चा झाली. चर्चेच्या आधी भजन झालं आणि त्या भजनाने गांधींच्या मनात जे काही भरवलं होतं ॲडव्होकेट जसी अखरते यांनी, ते नाहीसं झालं. आणि यज्ञासारख्या निरर्थक कर्मकांडांचं आयोजन करणारा माणूस इतका निष्कपट आणि अंतर्बाह्य शुचिर्भूत असू शकत नाही, राष्ट्रभक्त असू शकतो. तर असं त्यांना आश्चर्य वाटलं आणि तुकडोजी महाराजांच्या विरोधातले जे वातावरण होतं ते निपटलं. आणि मग त्यांनी पुन्हा महात्मा गांधींनी त्यांना म्हटलं, महाराजजी फिर से आओ, पुन्हा त्यांना निमंत्रण दिलं. आणि अशा तऱ्हेने राष्ट्रसंतांबद्दल तेव्हा महात्मा गांधी काय म्हणाले त्याची नोंद स्वतः तुकडोजी महाराजांनीच केलेली आहे. ते म्हणतात, आपने मेरे हृदय को बहकाने की कोशिश की, म्हणजे त्या राष्ट्रसंतांच्या विरोधकांबद्दल ते बोलतात. लेकिन इस व्यक्ति का अनुभव मुझे कोई विशेष आया. इस महापुरुष के लिए मेरी विचारधारा साफ है, कितनी अधिकारी मूर्ती है वगैरे वगैरे अशा राष्ट्रसंतांच्या प्रशंसापर गोष्टी गांधीजींनी सांगितल्या. आणि मग पुढे वर्धा येथे लक्ष्मीनारायण मंदिराजवळ गांधी चौकात तीन मे एकोणीसशे छत्तीस रोजी महाराजांचं जाहीर भजन झालं. त्याचं जे आयोजन आहे जमनालाल जमनालाल बजाज, जे महात्मा गांधींचे अनुयायी होते आणि महात्मा गांधींना शेगाव नावाचं जे गाव होतं तो त्या परिसरातला बराच भाग, तिथली शेती जमनालाल बजाज यांनी दान दिली होती महात्मा गांधींच्या कार्यासाठी. त्याचं पुढे रूपांतर सेवाग्राम या गावात झालं. आज सेवाग्राम जे प्रसिद्ध आहे त्याच पूर्वी नाव शेगाव होतं. तर अशा तऱ्हेने वर्धा जिल्ह्याचा संबंध आपल्या महात्मा गांधींशी असा आला आणि पुढल्या काळात विनोबा भावे पवनार या ठिकाणी राहायला गेले. तर विनोबा भावे यांनी पवनारला खादी यात्रा संमेलन घेतलं, तिथे सुद्धा राष्ट्रसंताला त्यांनी बोलवलं होतं. तर पाच मे रोजी तिथे गेले आणि तिथे त्यांनी सूतकताईचा कार्यक्रम घेतला वगैरे वगैरे. पुढे मग आठ चौदा जुलै एकोणीसशे छत्तीस, आता हे दिवस आणि वर्ष यासाठी महत्वाचे आहे की ऐतिहासिक कालखंड आपल्याला समजून यावा यासाठी. तर तिथे मग सेवाग्रामला महात्मा गांधींना गांधीजींनी बोलवलं होतं. तर चौदा जुलै एकोणीसशे छत्तीस रोजी गेले असताना गांधीजी सूत कताई करत होते. सूत कताई म्हणजे खादीच्या कापडासाठी जे सूत लागतं ते सूत तयार करणं, कापसापासून, का वेळू असतो कापसाचा आणि त्यापासून तयार करणं. तर अशा प्रकारची एक मोहीम ही जी महात्मा गांधींनी चालवली यासाठी होती की आपण स्वतःचं कापड स्वतःच तयार केलं पाहिजे, परावलंबन असू नये. स्वावलंबनाचा तो विचार होता, पण सोबतच त्यातून एक अर्थव्यवस्था निर्माण होणार होती आणि त्या अर्थव्यवस्थेने जे इंग्रजी कापड आहे, जे विदेशी कापड आहे त्याला शह देणार होता, देणार येणार देण्यात येणार होता. अशा तऱ्हेने एक दूरदर्शी अशी योजना महात्मा गांधींनी आखली. स्वतः ते जेवढा वेळ त्यांना मिळत असे, कुणी भेटायला आलं तरी सूतकताई करत होते, काही कामात असले तरी सूतकताई ते करत होते. तर महात्मा गांधींची पहिली भेट अशा तऱ्हेने चौदा जुलै एकोणीसशे छत्तीस रोजी, ही पहिली नाही म्हणता येईल, दुसरी म्हणू आपण, कारण यापूर्वी भेट त्यांची नागपूरला एकोणीसशे पस्तीस मध्ये झाली होती. तर वर्षभराने त्या ठिकाणी ते गेले. तिथे मग कोण कोण होतं, त्यात महात्मा गांधीजी नात मनु गांधी, आश्रमात त्या लीलावती, नातू कनू गांधी, सरद गांधी, अब्दुल गफ्फार खान जे बलुचिस्तानचे गांधीजी, पाकिस्तानचे गांधीजी म्हटले जातात, तर त्यांचा मुलगा आणि मीराबेन आणि त्यांचे सचिव प्यारेलाल. आता प्यारेलाल असल्यामुळं प्यारेलालचं वैशिष्ट्य असं होतं, ते महात्मा गांधींना भेटायला येणारे लोक दिवसभरात कोण कोण होते, तेव्हा काय चर्चा झाल्या याचा विस्तृत अहवाल त्यांच्या दैनंदिनीत लिहित असत, त्या संक्षिप्तपणे लिहित असत. त्यामुळे महात्मा गांधी दिवसभर काय करीत होते याची नोंद आपल्याला त्यांच्या डायरीत सापडते. प्यारेलालची डायरी फार महत्वाची आहे. त्यामुळे आता या भेटीचं जे काही ऐतिहासिक महत्व आहे ते प्यारेलालच्या डायरीत आपल्याला सापडतं.
तुकडोजी महाराजांची भेट झाली. त्या ठिकाणी महात्मा गांधींनी येणाऱ्या पाहुण्यांना त्यांचा परिचय करून दिला आणि महात्मा गांधींनी त्यांचं महत्व सांगितलं. तर अशा तऱ्हेने दोघांमध्ये मैत्री होती, आदरभाव होता, पण गुरु शिष्य असे काही संबंध नव्हते, हे स्वतः तुकडोजी महाराजांनी लिहिले आहे. पुढं मग सेवाग्राम इथून आल्यावर चातुर्मास्यात मोझरी, मोझरी हे जे गाव आहे अमरावती नागपूर रस्त्यावर जे गाव आहे त्या ठिकाणी गुरुदेव सेवाश्रम सेवा मंडळ स्थापन केलं होतं राष्ट्रसंतांनी, त्याला गुरुकुंज मोझरी असंही म्हणतात. या ठिकाणी ते गेले होते. आणि नंतरच्या काळात तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महाराज अठ्ठेचाळीस रोजी, आता हे हा जो दिवस आहे त्या तो महात्मा गांधींच्या मृत्यूचा दिवस आहे, तर ते सेवाग्राम आश्रमात आले होते तुकडोजी महाराज आणि तेव्हा त्यांना कळलं की महात्मा गांधींची हत्या झाली. त्या हत्येनंतर ते अतिशय शोकाकुल झाले आणि तेव्हा त्यांनी एक भजन रचलं त्याच काळात. म्हणजे राष्ट्रसंतांचं वैशिष्ट्य असं होतं की लगेच ते अशा काही घटनांवर भजन लिहित असत. त्यात त्यांनी असं म्हटलंय, दयामयी अवतार शांती का भारत से खो गया, असं रचलेलं गीत गायलं. तर अनेकांना महाराज म्हणाले की भगवान बुद्धानंतर महात्मा गांधींनी आपला शांतीध्वज उंचावला. त्यांनी मारण्याचं नव्हे तर सत्यासाठी मरण्याचं शास्त्र शिकवलं. तुम्ही हजारो माणसं माराल तरी त्यांना गांधींचा बदला चुकवला येणार नाही, चुकवता येणार नाही. उलट गांधीजींच्या शिकवणीला काळी काळीमा फासाल. गांधीजी म्हणजे त्यांचं शरीरच नव्हे, हवेनं उडण्यासारखं शरीर असलं तरी त्यांच्या ठाई अशी अपूर्व शक्ती होती. हसत हसत त्यांनी बलाढ्य ब्रिटिश साम्राज्यवाद्यांना पळून करणाऱ्या पळून टाकणाऱ्या उटपटांग लोकांना गांधींचं नाव घेण्याचा अधिकार नाही. अशा तऱ्हेने त्यांनी महात्मा गांधींना मारणाऱ्या ज्या नाथुराम गोडसे किंवा त्यांचं समर्थन करणाऱ्या संघावर कठोर टीका केली. पुढे महात्मा गांधींना जे महत्व आलं विदर्भात त्याचं कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच आहे असं मधुकर केचे एक मोठे लेखक आपल्या विदर्भातले होते, त्यांनी हे म्हटलेलं त्यांच्या पुस्तकातले वाक्य आहे. तर या दोघांमधला प्रभाव आणि प्रभाव हा एक भाग फार महत्वाचा आहे. तर महात्मा गांधींनी ट्रस्टीशिपची कल्पना मांडली की आपण विश्वस्त आहोत, मालक नाही. ही विश्वस्ताची जी कल्पना आहे किंवा भूदानाशी जी चळवळी विनोबांनी चालवली महात्मा गांधीच्या विश्वस्त कल्पनेवर, तर त्याला भूमी विश्वस्त योजना असं नाव देऊन महाराजांनी वेगळं रूप दिलं. आणि त्या योजनेत श्रीमंत जमीनदार किंवा श्रमजीवी मजुरांविषयी ज्यांच्या मनात आदर आहे अशा धनिकांनी आपला जमिनीचा ठराविक हिस्सा त्या गावात मजुराकडून नेमलेल्या समितीतील विश्वस्तांकडे द्यावा. त्याचप्रमाणे मजूर शेती वाहण्याच्या दृष्टीने स्वतंत्र पायावर उभे राहीपर्यंत सुरुवातीला जमीन दान देणाऱ्यांनी तात्पुरते अर्थसहाय्य त्यांना करावे. म्हणजे अशा तऱ्हेने विश्वस्त कल्पनेला त्यांनी जोड दिली आणि आपली कल्पना स्वतंत्र सुद्धा मांडली.
ग्राम स्वराज्य नावाचं जे पुस्तक महात्मा गांधींचं होतं एकोणीसशे सदतीस साली ते प्रकाशित झालं. त्यातल्या बऱ्याच संकल्पना एकोणीसशे त्रेपन्न साली ग्रामगीता या ग्रंथामध्ये जे ग्रंथ जो ग्रंथ रचला राष्ट्रसंतांनी त्यात आलेला आहे. आणि ह्या ग्रामगीतेची प्रेरणा अशा तऱ्हेने महात्मा गांधींच्या ह्या विचारामध्ये आहे. यापूर्वी आपण पाहिलं होतं की पंढरपूरला आषाढी एकादशीला ग्रामगीता रचण्याचा संकल्प राष्ट्रसंतांनी केला आणि पुढे आश्विन महिन्यात गुरुकुंज मोझरी हे जे गाव आहे तिथे ध्यान मंदिर आहे. सुरुवातीलाच आपण गेलो डाव्या बाजूला आहे, तर तिथे त्याने ग्रामगीतेच्या रचनेला प्रारंभ केला. ग्रामगीतेमध्ये मग कोणकोणत्या गोष्टी आहेत त्याची माहिती आपण पाहिली होती आणि पुढच्या एका पुस्तकात ती येणारच आहे, त्यामुळे इथे काही त्याची पुनरावृत्ती करत नाही. तसे ह्या सगळ्या ग्राम निर्माण पंचक नावाचे पुस्तक आहे त्याबद्दल आपण माहिती पाहताना कदाचित पुनरावृत्ती होऊ शकते किंवा याआधी सुद्धा आपण ते पाहिलं आहे ग्रामगीता आणि भगवद्गीता या प्रकरणामध्ये. तर अशा तऱ्हेने ग्रामगीतेच्या सगळ्या अध्यायांवर आपल्याला महात्मा गांधींच्या ग्राम स्वराज्य या संकल्पनेचा प्रभाव असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. आणि अशा तऱ्हेची ग्राम महात्मा गांधींच्या विचाराची एक प्रतिकृती आहे असंही म्हणता येईल. प्रतिकृती म्हटलं की काही लोकांना आवडणार नाही कदाचित, कारण बरेचदा अनुयायी शब्द आपण वापरला की महात्मा गांधींचे अनुयायी राष्ट्रसंत होते म्हटलं की राष्ट्रसंतांचे भक्त नाराज होतात आणि ते वास्तव आहे की ते अनुयायी नव्हते हे स्वतःच महात्मा गांधी आपल्या राष्ट्रसंतांनी म्हटलंय. तर या ठिकाणी फक्त दोघांमध्ये जो असलेला संबंध, त्यांचा एकमेकावर असलेला प्रभाव आणि ग्रामगीतेवर ग्रामस्वराज्य या ग्रंथाचा असलेला प्रभाव याची चर्चा या शोधनिबंधात केली आहे. तर आपल्याला शक्य असेल तर हे महात्मा गांधी आणि मराठी साहित्य हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. हे इतर ठिकाणी नाही मिळत, फक्त मुंबईला साहित्य अकादमीच्या कार्यालयात मिळतं किंवा जेव्हा साहित्य संमेलन वगैरे होतात तेव्हा ते लोक एक स्टॉल लावतात साहित्य अकादमीचे लोक, तिथे मिळतं, किंवा मग साहित्य अकादमीने काही चर्चासत्र आयोजित केली तर त्या ठिकाणी पुस्तक मिळतं. तर त्यात हा निबंध आहे, पण हा निबंध आणखी एका पुस्तकात आलाय, त्याही पुस्तकाचा परिचय आपण नंतर करून घेऊ. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.